नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 26 डिसेंबर 2024. सध्या केंद्र शासनाने यावर्षी तुरीला 7550 रुपये क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे, पण दररोज तुरीच्या बाजारभावामध्ये अजूनही आपल्याला घसरण पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे राहुरी बांबेरी, आवक आलेली आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6481 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750, तर जास्तीचा दरसुद्धा 6750. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.